अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मध्ये नेहमीच एक आपण पाहिलं असेल की विजन म्हणून या कोकणाला आवश्यक असणारे विषय आम्हाला कसे मार्गस्थ करता येऊ शकतील, यासाठी आम्हाला काय करता येऊ शकतं आणि ते सगळे करण्याची तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. खरं तर आम्ही पाहतो आहे की आपण आता सरकारच्या माध्यमातून काही योजना मुख्यमंत्री आणि सरकारने ज्या केल्या गेल्या आहेत त्यामध्ये स्कॉलरशिपची जी योजना आहे, माझी आपणा सर्वांच्या वतीने विनंती आहे की जवळजवळ 20,000 पेक्षा जास्त इथल्या असणाऱ्या तरुणांना त्यामध्ये संधी मिळणार आहे. आपण या सगळ्या गोष्टीसाठी प्रचार आणि प्रसार करण्याची गरज आहे. मी येणाऱ्या काळामध्ये जनता दरबार घेण्याचं जेव्हा ठरवलं आहे त्याही माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु इथे तुटपुंजे अर्ज अजूनही येत आहेत, त्यामुळे गावागावातील असणाऱ्या तरुणांना ही योजना आणि योजनेचा लाभ कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे. आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये इथे असणारे प्रॉब्लेम्स जे आहेत ते जर सॉर्ट आउट करायचे असतील तर इथलं स्थलांतर जे आहे ही सर्वात मोठी असणारी समस्या आहे. त्यामुळे तरुणांचं स्थलांतर जर या ठिकाणचं थांबवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना त्यांना नव्याने काही संधी उपलब्ध करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. या एक अभिनव अशा काही उपक्रम आणि प्रकल्पांमुळे एक वेगळंपण हे सिंधुदुर्ग नगरीला येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. आपणही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथे असणारं हे देखणं रूप ज्याला म्हणतो हे सांभाळण्याचं काम सुद्धा तुमचं आणि आमचं सर्वांचं आहे.
स्वच्छता राखली गेली पाहिजे, यासाठी सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रयत्न करायला हवा. म्हणजे उदाहरणार्थ की ज्यावेळेला आपण या स्टेशनवरती ज्यावेळेला जातो त्यावेळेला स्टेशनवरती किंवा या परिसरामध्ये स्वच्छता राखणं हे सुद्धा तुमचं आणि आमचं सर्वांचं काम आहे. त्यामुळे त्याची सुद्धा जनजागृती येणाऱ्या काळामध्ये ही तुम्हाला आम्हाला सर्वांना करायला हवी. कोणीतरी नाहीतरी एखादा व्यक्ती येईल, त्याला पान खायची सवय असते आणि तो पान खाणारा व्यक्ती त्याने पान खाल्ल्यानंतर त्याने रोजच्या सवयीप्रमाणे जर कुठेतरी चुकीचं काम केलं तर हे जेवढं आपण केलेले सगळे जे चांगलं रूप याला आहे त्याला कुठेतरी डाग लागण्याचं काम होईल. म्हणून आपणही प्रत्येकाला या सर्व गोष्टीची येणाऱ्या काळामध्ये दखल घ्या याची सुद्धा माहिती येणाऱ्या काळामध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजणांनी इथल्या असणाऱ्या नागरिकांनी जे एवढे दिवस या काम पूर्ण वर्षभर जे सुरू होतं त्या सुरू असणाऱ्या कामाला प्रत्येकाने केलेलं सहकार्य हे फार महत्त्वाचं आहे. माझी विनंती आहे, एखादं काम हे जादूच्या कांडीसारखं कधीच होत नाही, त्यामुळे जादूच्या कांडीसारखं काम होणार नाही. परंतु भारतीय जनता पार्टी असेल किंवा या सरकारची ही मानसिकता पॉझिटिव्ह मानसिकता आहे. पॉझिटिव्ह मानसिकता हे मी यासाठी सांगेन की भविष्यात या ठिकाणी मेडिकल कॉलेज होणार आहे, त्या मेडिकल कॉलेजचं सुद्धा लोकार्पण आदरणीय दादा येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत. त्यामुळे या सगळ्या शासकीय मेडिकल कॉलेज या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने जशा एक वेगळ्या दिशेला ज्यावेळेला जातील त्यावेळेला तुम्हाला आम्हाला सर्वांना या सर्व विषयामध्ये एक वेगळ्या पद्धतीने सिंधुदुर्ग हा पुढे जाताना तुम्ही आणि आम्ही सर्वजण साक्षीदार होणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
तांदूळ पिकतो आपल्याकडे, मॅक्झिमम मुख्य पीक भात आपल्याकडे, आणि पैसे कमवतात बाहेरचे, ते बनवतात वेगवेगळी प्रोडक्ट आणि विकतात आपल्याकडे आणि देशभर. बुद्धीचा, डोक्याचा, शिक्षणाचा, चातुर्याचा उपयोग प्रगतीला व्हावा, प्रगतीला व्हावा. या सगळ्या प्राण्यांचा अभ्यास करा. हे का अमुक एक भागात असे का होतात? नाही तर आम्ही डुकराच्या मागे नाही तर सशाच्या मागे. हा सीझन आला काय काय द्यायचं ते देवाला, काय द्यायचं आपण पारद करताना पण ते नैवेद्यासारखंच असतं ना. नंतर एवढे एवढे मटणाचे गावभर देताना, अरे का मला माहिती आहे ना गावातले. तर त्यापेक्षा काहीतरी नवीन शिका. बघा जग उघडं जसं भव्य दिव्य आहे बघा. नाही तर गावातले लोक होते झोपाक भरा येतील आणि चादरी घालतील. बाबा असं काय करू नका, असं खरंच काय करू नका. तुम्ही या ठिकाणी कराल ते गावातल्या लोकांचं उत्पन्न वाढण्यासाठी त्यांनी काय करावं याचं मार्गदर्शन करा, साधन सामुग्री करा. तुम्हाला एक जगात एक अशी म्हटलं जातं, अशी एक म्हण आहे म्हणा की ज्या गावात, राज्यात, शहरात, देशात दळणवळण व्यवस्था आदर्श, तो प्रगत देश, प्रगत प्रदेश. 17 टाळ्या वाजल्या, 17, त्या मामांची धरून 17. काय धन्यवाद. आम्ही अवेळी आलो असं वाटतं, भूक लागली अशी वाटतं. धन्यवाद. पण तुम्हाला एक सांगतो, हे ज्याच्यासाठी होत आहे सुशोभीकरण, हे सुशोभीकरण पाहून प्रवास करणाऱ्याला आनंद वाटावा, आलेल्यांनाही पाहून वाटावं हे प्रगत ओरस आहे, इथे प्रगती आहे, लोक मानसिकता प्रगतीची आहे. पण तुमच्याकडे पाहताना वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतील. मी काय, आमचा रवी चव्हाण काय, आम्ही सगळ्यांनी निर्धार केला की आपण सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात नाही देशात आर्थिकदृष्ट्या सबळ समृद्ध जिल्हा आपण बनवूया. इथून एवढं मागे झोपले सर, तो भाग झोपला. समृद्ध बनवूया यासाठी आमचा प्रयत्न करतो. आपल्या बाजूला गोवा आहे, इथून जवळ आहे, तिथल्या लोकांना विचारावं दरडोई उत्पन्न काय तुमचं? 4.5 लाख, देशात एक नंबर, देशाचा एक नंबर. आपलं माझ्या प्रयत्नाने मी जेव्हा आलो ना 34,000 होतो 90 साली, आज 2,40,000. त्यांचं किती? 4.5 लाख. मग आपले प्रयत्न 4.5 लाखाचा पाठलाग केला पाहिजे. त्यांच्याकडे शेतीवर नाही 4.5 लाख, पर्यटक, त्यांची पर्यटन आणि येणारा पर्यटक ही लक्ष्मी मानतात गोव्याचे लोक. सिक्कीम चायना बॉर्डरवर राज्य आहे, त्यांची 4,10,000 दरडोई उत्पन्न. आपलं वाढवण्यासाठी हे आमचे जे प्रयत्न आहेत तुम्हाला प्रवृत्त करावं, तुम्ही बोध घ्यावा, काहीतरी शिकावं आणि काहीतरी करावं. आमचा माणूस सुखा समाधान आनंदाने जगला पाहिजे. आमच्या पालकांना, मुलांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे शिक्षण देता यावं. डॉक्टर असो, इंजिनियर असो किंवा उद्योजक असो, त्याला करता येईल ते करून देण्याची क्षमता आमच्या पालकांमध्ये असावी, असे प्रयत्न करावे असं मला वाटतं. नुसतं आज सुंदर आमचं रेल्वे स्टेशन झालं एवढाच आनंद नाही, या आनंदातून विकासाला जन्म, विकासाला आणि कामाला लागा. आणि माझी खात्री आहे की आपण असे कामाला लागाल. आतापर्यंत याही निवडणुकीत तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मला भरघोस मतदान केलं, मी तुमचा अतिशय ऋणी आभारी आहे. मी आयुष्यभर जरी तुमची सेवा केली आणि तुमचा विकास केला तर सिंधुदुर्गातल्या जनतेचे मी ऋण फेडू शकत नाही अशी माझी भावना आहे तुमच्याबद्दलची. एवढे तुमचे ऋण आहे. विधानसभेला 6 वेळा निवडून दिलं, लोकसभेला निवडून दिलं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, केंद्रात केंद्रीय मंत्री, ही पदं तुमची देण आहे, तुमच्या आशीर्वादामुळे असं मानणारा व्यक्ती आहे. पण मला वाटतं की मला जे मोठं करणारी जनता सुखी समृद्ध व्हावी, जिल्ह्यात एकही गरीब ज्याच्या घरात चूल पेटत नाही असं घर एकही असता कामा नये, हे माझे प्रयत्न आहेत. म्हणून वेगवेगळे प्रकल्प आणू, पायाभूत सुविधा तर चांगल्या होत आहेत, रवी करतोय, पण त्याचबरोबर विकासाचे अनेक मार्ग आम्ही आणणार, टुरिझममधून आणणार आणि उद्योगधंद्यातूनही आणणार. मानसिकता बनवा, त्यासाठी ती आवश्यक शिक्षण घ्या आणि जेव्हा आणू तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी काम करताना त्या मालकाचं उत्पादन कसं वाढेल, त्यातून पगार कसा आपला वाढेल आणि जिल्हा समृद्ध होईल आणि महाराष्ट्र आणि देशात आपल्या जिल्ह्याचं नाव जाईल. आणि जसं महाराजांनी हा महाराष्ट्र एक लोककल्याणकारी राज्य बनवलं, तसं आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, आपण सर्वांनी हा सिंधुदुर्ग एक लोककल्याणकारी या जिल्हा व्हावा यासाठी सर्वांचं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो. सकाळपासून 2 झालं, मी आपल्या माध्यमातून आमच्या रवी चव्हाणला सांगेन, वैभववाडी स्टेशन पण आपल्याला डेव्हलप करावं. कारण सांगतोय की मी मागणी केली आहे रेल्वे मंत्र्याकडे, वैभववाडी ते कोल्हापूर रेल्वे लाईन टाकायची. सर्वे झालाय, आता फक्त पैशाची तरतूद आहे. आणि मग त्याच्या अगोदर असं भव्य दिव्य केलं ते काम सोपं होईल. तेही आपण हातात घ्या, कोणत्या परवानगी काय असेल, मी दिल्लीला बसलेलो आहे, मी आपल्या पाठीशी आहे, तुम्ही माझ्या पाठीशी. एकमेकाला सहाय्य करू, सलोखा निर्माण करू. आपल्याकडे जात बीत, जात मतभेद असता कामा नये, धर्म मतभेद असता कामा नये आणि पक्ष मतभेद न ठेवता जनहित लोकहित करणारा पक्ष जो असेल त्याच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.